PS Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या कथा आपणास आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 11वा. लेखिका प्राची सोळे. बसलेल्या धक्क्यातून अनघा सावरली व केबिनचे दार उघडले. समोर यश उभा होता. त्याला बघून अनघा कमालीची व्याकुळ झाली. वाटलं लहान मूल जसं आवेगाने त्याच्या आईला बिलगते तसंच यशला बिलगावे, त्याच्या कुशीत शिरून खूप रडावे, त्यानेच पुढाकार घेऊन आपल्याला घट्ट मिठीत घ्यावे, मायेने केसावरून हात फिरवावा, हळूवार पाठ थोपटावी, आधार द्यावा. एका सामान्य मुलीसारख्या तिच्याही अपेक्षा होत्या. कितीही नाही म्हटले आणि प्रयत्न केला तरी दोन आसवे तिच्या गोऱ्या गालावरून ओघळलीच. तिने पटकन ती टिपून घेतली. तू अजूनही इथली झाली नाहीस हं? यश हसून बोलला. किती आठवण येते तुला तुझ्या आईवडिलांची ना? पण एक गुड न्यूज आहे. तुझा फोन लागत नव्हता म्हणून आईने कॉल केला. घरी आई, बाबा आणि आकाश आले आहेत. आता किती वेळ बसायचा तेवढा वेळ बोलत बस त्यांच्याशी. सगळेच घरी आहेत. अवनी विला एकदम माणसांनी भरून गेली आहे. यश आत येऊन खुर्चीत बसत बोलला. घर माणसांनी भरून गेले? आजूबाजूला सारी आपली माणसं आहेत, तरी मी रिकामीच आहे. माझं मन कोऱ्या पाटीसारखे झाले, एकदम रितं रितं. ज्याच्या तळाशी बुडी मारून शोधलं तर शुष्क दगडाच्या राशीच सापडतील. आणि या मनाला शुष्क करणारा यश समोर बसलाय. तिचं मन अतीव दुःखाने भरून आले. खूप एकटेपणाची भावना मनाला कुरतडत होती. हॅलो मॅडम, यश तिच्या डोळ्यासमोर टिचकी वाजवत बोलला. भूक लागली नाही का? मी थांबलोय, चल एकत्र जेवूया आणि तुला घरी सोडतो, बरं वाटेल. मी बाहेर जाणार आहे थोडा वेळ. सानियाचा कॉल आला होता. ऑलमोस्ट खूपसं काम झालंय. आईनेच तिला मला सगळे डिटेल्स द्यायला सांगितले आहेत, तेव्हा भेटून घेतो. यश सहजतेने बोलत होता. एक वेळ एकतर्फी सानिया यशला फसवत असती तर समजण्यासारखे होते, कारण यश अनभिज्ञ असता. पण वस्तुस्थिती तशी नव्हती. त्याचे छुपे प्रेम सानियावर असून फक्त खानदानाच्या इब्रतीसाठी अनघाचा बळी घेतला होता त्याने. तिच्या भविष्याचा स्वप्नांचा सुरुंग लावला होता आणि हे माफी लायक नव्हते. तिचा निर्णय झाला होता. अजून 2च दिवस आणि ती कठोर निर्णय घेणार होती. जेवढं शक्य होईल तेवढा मोठ्यांना आदर देऊन. ती प्रेमळ होती, सुसंस्कृत होती. यशने त्याच्या केबिनमध्ये लंच लावायला सांगितले. त्याची केबिन मोठी हवेशीर होती. नरेशने लंच सर्व केला व तो केबिनबाहेर उभे राहिला. जेवण करताना कोणीच बोललं नाही. शरीराला ऊर्जेची गरज असते, त्यामुळे अनघा बळेबळे जेवत होती. जेवण सगळे चविष्ट आणि मुख्य म्हणजे गरम होते. दोघांचे जेवण झाले. नरेश आत येऊन सगळं आवरू लागला. नरेश, तू जेवलास का? अनघाने विचारले. नाही मॅडम, आता जेवेन. डबा आणतोस का? हो. कोण बनवते डबा? आई का? आईला झेपत नाही मॅडम, बायको करते डबा. ती घरचं सगळंच बघते. बोलताना नरेशच्या चेहऱ्यावर समाधान होते. वाह, छान हं, अनघाने स्मित केले. टेबलावरचं सगळं आवरून स्वच्छ करून नरेश निघून गेला.
यशला खूपच आश्चर्य वाटत होते अनघाच्या या वागण्याचे. एक साधा पिऊन आणि त्याची एवढी आस्थेने चौकशी करत होती ही. यशलाही तिच्याशी मोकळेपणाने बोलायचे होते. आपली अर्धांगिनी आहे ती. सगळं तिच्याशी शेअर करायचे होते. तिला हवं नको ते बघायचे होते. पण सानिया, तिचं काय? तो अजूनही कोणत्या नात्याला न्याय देऊ शकत नव्हता. चल निघूया, मी सोडतो घरी, यश अनघाला म्हणाला. असं करा ना, मी जरा कुठे काय मिळते, मोठे शॉप्स कुठले आहेत ते बघून येते. मलाही खरेदी करायची आहे आकाशसाठी. ड्रायव्हर आहे बरोबर, तेव्हा काळजी करू नका. तुम्ही घरी पोहोचेपर्यंत मी पण येते एका तासात. हातात पर्स घेत अनघा म्हणाली. अरे नो प्रॉब्लेम ॲट ऑल, जा जाऊन ये. मीही मग डायरेक्ट सानियाला भेटतो आणि घरी जातो. दोघेही लिफ्टजवळ आले आणि खाली आले. यशने स्वतःची गाडी पोर्चमधून काढली. अनघाची गाडी रघु घेऊन आला. यश निघून गेला. अनघा गाडीत बसली. ती कुठे जायचे सांगेल म्हणून रघु वाट पाहत होता. रघु, yes madam. गाडी पोलीस स्टेशनला घे, अनघा शांतपणे बोलली. आपण चुकीचं ऐकलं असावं अशा समजुतीने रघु तसाच आरशातून अनघाकडे बघत राहिला. रघु, या एरियातल्या पोलीस स्टेशनमध्ये चल. यावेळी अनघाच्या आवाजात कडकपणा होता. येस मॅडम, रघु बोलला. सावकाशपणे तिची आलिशान गाडी गेटच्या बाहेर पडत होती. रघु साधा ड्रायव्हर होता. एवढ्या मोठ्या कंपनीच्या मालकिणीला का विचारायची त्याची हिंमत नव्हती वा त्याला अधिकारही नव्हता. त्याने साने रोडला गाडी घेतली. अनघाला हे शहर नवीन होते, त्यामुळे ती गप्प होती आणि बाहेर बघत होती. आदर्शनगर पोलीस चौकीचा बोर्ड अनघाने लांबूनच वाचला. चौकीच्या कंपाऊंडमध्ये रघुने गाडी नेऊन एका बाजूला उभी केली. रघु, तू गाडीतच बस, माझं अर्ध्या तासाचं काम आहे. येस मॅडम, रघु म्हणाला. बाहेर पहाऱ्यावर असलेल्या पोलिसांची नजर गाडीवर पडली. एवढ्या मोठ्या गाडीतून कोण आले असा ते सुद्धा विचार करत असावेत. अनघा गाडीतून खाली उतरली आणि एवढी तरुण, सुंदर आणि श्रीमंत स्त्री पोलीस स्टेशनमध्ये आली याचं त्यांना आश्चर्य वाटले. अनघा पायऱ्या चढून वर गेली. नमस्कार, मला इन्स्पेक्टर साहेबांना भेटायचे आहे, ती म्हणाली. तिथे उभ्या असलेल्या पोलीस हवालदाराने अनघाला आत नेले व थोडा वेळ बसायला सांगितले. तो स्वतः केबिनमध्ये गेला व 2 मिनिटात बाहेर आला. जा, तुम्हाला साहेबांनी आत बोलावले आहे, तो म्हणाला. धन्यवाद, अनघा म्हणाली. केबिनच्या दारावर टकटक करून ती उभी राहिली. येस, कम इन, आतून आवाज आला. अनघा आत गेली. तिने पाहिले, ACP Suryakant Babaji Karnik. त्यांच्या टेबलवर त्यांच्या नावाची नेमप्लेट होती. या बसा, कर्णिक म्हणाले. त्यांना नमस्कार करून अनघा खुर्चीत बसली. बोला मिस, मिसेस अनघा यश दिवाण, अनघाने सांगितले. म्हणजे यश दिवाण साहेब? ते माझे पती आहेत. नुकतंच आमचं लग्न झाले. जास्तीत जास्त 2 आठवडे. अनघा काहीही न लपवता बोलली. तिचा चेहरा कमालीचा शांत होता. ACP कर्णिकांनी सुद्धा खूप माणसं बदमाश जवळून बघितली होती. फक्त नजरेवरून समोरच्या माणसाला ते व्यवस्थित समजून घेत आणि त्यांच्यासमोर बसलेली स्त्री तर अतिशय उच्च कुळातील, चेहऱ्यावरून शालीन दिसत होती. लग्नाला 15 दिवस होत नाहीत आणि ती चक्क पोलीस स्टेशनची पायरी चढते. त्याहून सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती शहरातल्या सर्वात तरुण आणि मोठ्या उद्योगपतीची पत्नी होती. आणि असं काय झाले की तिला इथे यावे लागले? सगळं जाणून घेण्यास कर्णिकही उत्सुक होते. त्यांनी टेबलावरची घंटी वाजवली. शिपाई आत आला. 2 कॉफी पाठव, ते बोलले. कदाचित अनघा कॉफीला नकार देईल असे त्यांना वाटले, पण ती शांत होती. बोला मिसेस दिवाण, काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी विषय सुरू केला. सर, मला फसवणाऱ्या 2 व्यक्तींबद्दल तक्रार करायची आहे. You mean दिवाण साहेब का? बाहेरचं मॅटर वगैरे? कर्णिकांनी विचारलं. सर, यात फसवणारे, फसवणूक करून घेणारे आणि फसणारे सारेच आहेत. एक मिनिट थांबा. तुम्ही आता काय म्हणालात ते समजायला थोडं जड आहे. कंप्लेंट नोंदवायची म्हणजे सगळं सविस्तर सांगायला हवे, नाही का? कर्णिक साहेब म्हणाले. हो, अगदी बरोबर बोललात तुम्ही आणि मी सविस्तरच सांगणार आहे. आशा आहे सगळं तुम्हाला सांगितल्यावर पुढची कारवाई लवकर होईल, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. अनघा शब्दावर जोर देत बोलली. हो हो, नक्कीच, निश्चिंत असा. शिपाई 2 कॉफी घेऊन आला. अनघाने शांतपणे कॉफी संपवली. या वेळात कर्णिक तिचे निरीक्षण करत होते. हं, सांगा आता सगळं सविस्तर, कर्णिक म्हणाले. अनघाने एकदा घसा साफ केला व सानिया गुप्ता नावाची मुलगी श्रीरामपूरला आल्यापासून ती इथपर्यंतचा तिचा सारा प्रवास अनघाने छोट्यातील छोटी गोष्ट न विसरता सांगितली. सानिया एक मोठं षडयंत्र असते यश दिवाण यांना फसवण्याचे. आधीपासून ती फसवते, पण आता तिला काहीतरी भयंकर करायचे आहे. ते काय आहे हे शोधलं पाहिजे. दुसरं, अखिलेश गुप्ता आणि रंजन गुप्ता ह्या दोन्ही व्यक्ती एकच माणूस आहे. त्यांचा एक पुरावा म्हणून तिने बरोबर आणलेला अल्बम त्यांच्यासमोर ठेवला. तसेच ती राहत असलेल्या फ्लॅटची माहितीही दिली. ओह मिसेस दिवाण, तुम्ही खूपच तपास केलेला दिसतोय. ग्रेट. यात यश दिवाणांची काय भूमिका आहे? त्यांना हे माहीत नसावं असं दिसतंय, कर्णिक बोलले. हो, त्यांना माहीत नाहीये, पण एका बाजूने त्यांनी माझेही नुकसान केले, माझी फसवणूक केले. त्यांचं प्रेम सानियावर आहे, तरी माझ्याशी लग्न केले. सानियाबरोबर त्यांचे असलेले संबंध तसेच आहेत. यश दिवाणही दोषी आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. तुम्ही सगळ्यांबद्दल तशी रीतसर कंप्लेंट लिहू द्या. ही सानिया आणि तो दुहेरी माणूस यांचा काय प्लॅन आहे आणि ही दुक्कल कुठून आली आहे ह्याची पाळंमुळं मी शोधून काढतो. सर, एक रिक्वेस्ट करायची आहे तुम्हाला. बोला ना. सर, जर मी यश यांच्याबद्दल तक्रार दिली नाही तर? अनघाने विचारले. तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही. त्यांच्या आणि तुमच्यामधला तणाव तुम्हाला सामंजस्याने सोडवावा लागेल. त्यात आमचा हस्तक्षेप नसेल. व्हेरी सिम्पल, कर्णिक बोलले.
Thank you sir. अनघाने हात जोडले. सर, सानिया आणि त्या इस्माला कसे ते तुम्ही एक्सपोज करालच, कारण हा तपास युद्ध पातळीवर व्हायला हवा. कुठलाही अनर्थ होण्याअगोदर त्यांना थांबवायला हवे. अनघाचे डोळे भावूक झाले होते. मिसेस दिवाण, don't worry. तुम्ही बाहेर रीतसर दोघांची कंप्लेंट लिहून द्या. त्यांचे फोन नंबर, त्यांचे फोटो, घरचा पत्ता आणि हा अल्बम पण ठेवावा लागेल. आम्ही लगेच तपास सुरू करणार. 2 दिवसात काही ठोस हाती नक्की लागेल. कर्णिक बोलले. ठीक आहे, मी देते लिहून. अनघा उठत बोलली. कर्णिकही उठले. अनघा बाहेर निघून गेली. काय कमी आहे या मुलीत? एवढी सुंदर, बोलायला नम्र, लग्नाला 15 दिवस झाले नाहीत आणि तिला हे सगळं करावं लागते. त्यांना अनघासाठी मनापासून वाईट वाटले आणि त्याहूनही तिचा अभिमान वाटला की एवढं सगळं होऊनही ती घराण्याची इभ्रत वाचवायला बघत होती. रीतसर कंप्लेंट लिहून ती बाहेर आली. गाडीत बसली. रघुने गाडी स्टार्ट केली. रघु, तुला चहा प्यायचा आहे का? मला थोडा जास्त उशीर झाला ना? अनघाने विचारले. मॅडम, माफ करा, पण मी इथे एक पोऱ्या चहा घेऊन येत होता तेव्हा त्याच्याकडून चहा घेतला. रघु हळू आवाजात म्हणाला. अरे, हे तर खूप छान झाले. बरं झालं. आता घरी चल आणि एक महत्त्वाचे ऐक. तुला नक्कीच प्रश्न पडला असेल, मॅडम पोलीस स्टेशनमध्ये का आल्यात? तर त्याचे उत्तर तुला लगेच मिळणार नाही. असं समज मी माझी अस्तित्वाची लढाई लढते. या बाबतीत तू कोणाशी चर्चा करू नकोस आणि मी विश्वास ठेवू ना तुझ्यावर? मॅडम, असं का बोलता? आम्ही तुमचं मीठ खातोय. तुम्हाला या कंपनीत आम्हाला या कंपनीत घरच्यासारखी वागणूक मिळते. मोठे साहेब, मोठ्या मॅडम खूप प्रेम करतात सगळ्या स्टाफवर. मी कोणाला काहीही सांगणार नाही मॅडम, विश्वास ठेवा. बोलताना रघुचा आवाज दाटला. अनघा काहीही बोलली नाही. तिच्या मनात तिच्या विचारांची, भविष्याची लढाई सुरू होती. आता जो निर्णय घेतलाय त्यावर ठाम राहायचे. कुठल्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही. तिने सीटवर डोके टेकले व डोळे बंद करून घेतले. मॅडम, घर आले, रघु म्हणाला. रघुने दोनदा बोलल्यावर अनघाने डोळे उघडले. खरंच थोडा वेळ का असेना तिला झोप लागली. सततच्या विचाराने ती थकली होती. दार उघडून अनघा ती बाहेर आली. रघुने कार पोर्चमध्ये पार्किंगसाठी नेली. अनघा थोडा वेळ तशीच उभी राहिली. अवनी विला डोळ्यात साठवून घेत होती. उद्याचं काय माहीत काय होईल. सावकाश चालत ती आत गेली. समोर सोफ्यावर तिची आई आणि बाबा बसले होते. अनघा एखाद्या लहान मुलासारखी धावली आणि आईला बिलगली. अरे हो हो बाळा, पडशील ना. तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरत बाबा बोलले. अनघा आईची मिठी सोडायला तयारच नव्हती. थोडा वेळ तसाच गेला आणि ती स्वतःहून बाजूला झाली. बाबांच्या पाया पडली. आकाश, तिच्या लाडक्या भावाला तिने गच्च मिठी मारली. ताई, मला मिस केलेस ना? आकाशने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. की जिजूंचा सारखा विचार करत होतीस? काय उत्तर होते याचे तिच्याकडे? ती फक्त हसली. आई, हे आलेत का? तिने अवनीला विचारले. यशचा कॉल आला होता. त्याने तुला विचारले तू आलीस का म्हणून. त्याचे सानियाबरोबरचे काम होतच आले. आता वाटेत असेल सुद्धा. येईल इतक्यात. मग सगळ्यांना तो कार्यक्रमांची आखणी सविस्तर समजावून सांगणार आहे, अवनी म्हणाली. हेमा आणि केशव सगळ्यांसाठी कॉफी नाश्ता घेऊन आले आणि बाहेर गाडीचा हॉर्न वाजला.
यश साहेब आले वाटतं. केशव बाहेर गेला. यशने किल्ली त्याच्याकडे दिली व तो आत आला. आधी तो अनघाच्या आई बाबांच्या पाया पडला. आकाशला आलिंगन दिले. हेमाने पाणी आणून दिले. यश तिथेच सोफ्यावर बसला. काय चिरंजीव, सगळं झाले का प्लॅनिंग? मनोहररावांनी विचारले. हो बाबा, 90% काम झाले. खूप VIP list आहे आणि सगळ्यांना बोलावणे गरजेचे आहे असं सानिया म्हणते. तरी तुम्ही आणि आई एकदा फायनल करा, मग तीच लिस्ट आपण नक्की करू. द ला ब्लॉसम हे 5 स्टार हॉटेल फायनल होते. त्याचे फोटोज दाखवतो सगळ्यांना. खूप छान डील देत आहेत ते. पूर्ण हॉटेल बुक करतोय. गिफ्टची वेगळी आयडिया आहे सानियाची. इन्व्हिटेशन पाठवतानाच बरोबर गिफ्ट बॉक्सही पाठवायचा असं ठरतंय. गिफ्टमध्ये चांदीचा गणपती, उंची अत्तराची कुपी, चांदीच्या डब्यात ठेवलेले उत्कृष्ट केशर आणि सोन्याचा वर्क असलेली मिठाई असा बॉक्स असेल. इव्हेंट कंपन्या यांच्याशी बोलणार आहेत. बजेट, कोटेशन सगळं तीच मागवणार आहे. तुमचा होकार मिळाला की उद्याच सगळ्या वेंडर्सना मीटिंगसाठी बोलवणार आहे. यश एकामागोमाग सगळ्याचे डिटेल्स देत होता. सानिया हे म्हणाली, सानिया ते म्हणाली, सानिया सानिया सानिया. यात पण अनघा कुठे होती? काय होते तिचे स्थान? यशने तिला गृहीतच धरले होते. आपण म्हणू ते तिला पटेल असे त्याला वाटत होते. जी उत्सवमूर्ती असणार ती तर वरातीच्या पार मागे होती. त्याने एकदाही अनघाकडे पाहिलं नाही की विचारले नाही तिचे मत. यश, तू आम्हाला सगळं सांगतोयस, पण अनघाला विचारलेस का? तिला हे सगळं आवडलं का, की त्यात काही चेंजेस हवेत? बघ, महत्त्वाची व्यक्ती ती आहे आणि तिला जसं हवंय तसंच करायचे. तिला काही वेगळं हवं असेल तर? आई आई थांब ना, अवनीला मध्येच थांबवत यश बोलला. अगं अनघाला सुद्धा आवडेल हे प्लॅनिंग, एकदम छान आहे आणि तिला स्वातंत्र्य आहे ना. तिने कुठल्या रंगाचा शालू नेसायचा की शरारा घालायचा, सोन्याचे दागिने की फक्त डायमंड्सचे, तिची बाकीची खरेदी, हेअर स्टायलिस्ट, मेकअप आर्टिस्ट, सगळं काही तिच्या चॉईसचे असेल. यातही यश बोलतच होता. अनघा बाळा, तू काय म्हणतेस ते सांग. मनोहरराव तिच्याकडे वळत बोलले. आई बाबा, खरं तर हे रिसेप्शन खूपच ग्रँड, भव्य, दिव्य होणार आहे. मला तर या सगळ्याची अजिबात सवय नाही. मी काय बोलणार? तुम्ही जे ठरवाल ते होऊ दे. अनघा अवनीकडे बघत बोलली. किती गुणाची सून मिळाली आहे आम्हाला. अवनी म्हणाली. बरं, मी जरा फ्रेश होऊन येतो. यश उठत बोलला व त्याच्या रूमकडे गेला. जा अनघा, तूही आराम कर जरा, आम्ही बघतो लिस्ट वगैरे. हो म्हणून अनघाही रूममध्ये आली. यश बाथरूममध्ये होता. शॉवरचा आवाज येत होता. तेवढ्यात मेसेजचा बीप साऊंड आला. तिने पाहिले, टेबलवर यशचा मोबाईल होता. स्क्रीनवर सानियाचा मेसेज झळकला. अनघाने बाजूला असलेला ॲरो क्लिक केला. जेवढा वाचता येईल तेवढा मेसेज वाचला. डिअर, तू जवळ असलास की तुला सोडावेसे वाटतच नाही. Love you so much. अजूनही खाली काहीतरी लिहिलेलं असेल, पण तिने पूर्ण मेसेज ओपन केला नव्हता.
जेवढा स्क्रीनवर दिसत होता तेवढाच वाचला. हा मेसेज खूप काही सांगून गेला. अनघाला गलबलून आले. स्वतःच्या नशिबाचा खूप राग आला. असं व्हायचं होते तर हा दिवसच का दाखवला? राहिली असते मी बिनलग्नाची. कर्णिक साहेब काय तपास करतायत आणि बातमी देतायत याकडे तिचं सारं लक्ष होतं. देवा, माझ्यावर असा अन्याय केला आहेसच, पण ज्यांनी एवढ्या कष्टाने हे सारं साम्राज्य उभे केले त्यांच्या मेहनतीला असा सुरुंग लावू नकोस. चमत्कार होत असेल तर चमत्कार दाखव आणि कर्णिकांना यश दे. ती प्रार्थना करत होती. या रिसेप्शनचा खर्च अंदाजे करोडोमध्ये जाईल आणि ही फ्रॉड सानिया किती लुटेल. देवा कृपा कर रे. तिने हात जोडले. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं, ACP Karnik calling येत होते. यश अजूनही बाथरूममध्ये होता. हॅलो सर, बोला. मिसेस दिवाण, एक गुड न्यूज आहे. सर, कसली? अनघाने विचारले. तुमचा अंदाज बरोबर आहे. अखिलेश आणि रंजन ही एकच व्यक्ती आहे. सानिया आणि अखिलेश उर्फ रंजन यांची कुंडली मिळाली आहे. त्यांचा पास्ट अजिबात चांगला नाही आहे. आमची सगळी माणसं कामाला लागलेत. सगळं समजेल आणि त्यांना अटकही होणार. उद्या संध्याकाळपर्यंतचा वेळ द्या. कर्णिक साहेब बोलत होते. सर, खूप मोठे काम केले तुम्ही, तेही एवढे कमी वेळात. खरंच खरंच धन्यवाद. अनघा बोलली. ती ड्युटी आहे आमची. मी कळवतो तुम्हाला. ठेवतो फोन. कर्णिकांचा फोन झाल्यावर अनघाला काहीतरी चांगलं होतं याचं खूप समाधान वाटले. क्रमश सदर कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. Copyrights protected. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.